पाच जून दोन हजार चोवीस याच दिवशी भारतीय वंशांची अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि तिचे सहकारी बुच विल्मोर हे स्टारलायनर स्पेसक्राफ्टनं अंतराळात इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला गेले आणि सहा जूनला रात्री अकरा वाजता ते तिथे पोहोचले. खरं तर ते तिथे गेले होते केवळ आठ दिवसांसाठी, पण स्पेसक्राफ्टमध्ये बिघाड झाल्यामुळे त्यांचा अंतराळातला मुक्काम आता आठ दिवसावरून तब्बल आठ महिने पुढे ढकलला गेला आहे. आता तरी ते सुखरूप पृथ्वीवरती येऊ शकतील की नाही, की त्यांचा अंतराळातला मुक्काम अजून वाढत जाईल, याविषयी अजून तर्कवितर्क केले जात आहेत. हे दोघंही सुखरूपपणे पृथ्वीवर परततील याविषयी नासा आणि इतर संशोधकांना काही संशय नाही. मात्र त्यांचं पृथ्वीवर परतणं दिवसेंदिवस लांबत आहे हे मात्र खरं. मग आता आपल्याला इथे असा प्रश्न पडतो की हे दोघंही स्पेस स्टेशनमध्ये कसे राहत असतील? हे जे काही स्पेस स्टेशन असतं हे खूप मोठं असतं, म्हणजेच ब्रिटनचा राजमहल म्हणजेच बकिंगहॅम पॅलेस किंवा एखाद्या मोठ्या फुटबॉलच्या मैदानाच्या आकार एवढं हे स्पेस स्टेशन आहे. तिथे असलेल्या सहा बेडरूममध्ये हे अंतराळवीर राहत असतात. सुनीता म्हणते, अंतराळ स्थानक हे माझ्या सर्वात आवडत्या ठिकाणापैकी एक आहे. याचवेळी बुच विल्मोर यांचं म्हणणं आहे, अंतराळ स्थानात मला राहायचं राहायला मिळतंय ही अतिशय भाग्याची गोष्ट आहे. अंतराळातही अंतराळवीरांचा दिनक्रम अत्यंत व्यस्त असतो. त्यातून दहा पंधरा मिनिटं काढणं आणि आपल्या रोजच्या काम ठरलेल्या वेळेपेक्षा आधी संपवणं ही त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. या फावल्या वेळेत मग ते इतर गोष्टी करतात. भल्या पहाटेच त्यांचा दिवस सुरू होतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना अनेक गोष्टी पृथ्वीवरील मॉनिटर केल्या जातात. सकाळी लवकर उठल्यानंतर अंतराळवीर साधारण पहाटे साडेसहा वाजता आपल्या स्लीपिंग क्वार्टरमधून हार्मोनी नावाच्या मॉडेलमध्ये जातात. एखाद्या कॉमन रूमसारखी ही जागा असते. तिथून मग ते बाथरूम वगैरे ठिकाणी जातात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे स्पेस स्टेशनमध्ये अंतराळवीरांचा घाम आणि मूत्र रिसायकल करून त्यांना पिण्यासाठी पाणी तयार केलं जातं. अंतराळवीरांचा दिवसभराचा बराच वेळ अंतराळ स्थानकाची देखभाल आणि तिथे करावयाच्या वेगवेगळ्या प्रयोगांमध्ये जातो. कॅनडाचे अंतराळवीर क्रिस हेडफील्ड म्हणतात, अंतराळवीरांचा दिवस इतका व्यस्त असतो की बऱ्याचदा दिवसभरात इतर अंतराळवीरांशी त्यांना भेट देखील होत नाही. अंतराळ स्थानकात विविध प्रयोग करण्यासाठी एकूण सहा प्रयोगशाळा आहेत. याविषयी आपली तब्येत उत्तम राहावी यासाठी अंतराळवीरांना तिथे कायम आपलं हृदय, मेंदू आणि रक्त यांचं निरीक्षण करावं लागतं. याशिवाय रोज दोन तास त्यांना व्यायामही करावा लागतो. व्यायामासाठी वेगळे कपडे त्यांना घालावे लागतात. आपला व्यस्त दिनक्रमातून त्यांना पाच दहा मिनिटांची जरी मिळाली तरी ते वाचलेल्या या वेळेत अंतराळवीर आपले कुटुंबीय, मित्र तंत्रज्ञानाच्या साहाय्याने संपर्कात राहतात, गाणी ऐकतात, फोटो काढतात. अंतराळातल्या बाहेर काय चाललं आहे, तिथल्या वातावरणाचं निरीक्षण करणं, तिथे उडत असणाऱ्या वस्तू पाहणं इतक्या गोष्टी करतात. अंतराळात गुरुत्वाकर्षण नसल्यामुळे अंतराळवीरांना साध्या साध्या गोष्टीचाही खूप संघर्ष करावा लागतो. व्यायाम करताना तिथे जास्त घाम येतो, पण तो शरीरापासून विलग होत नाही. शिवाय तिथे कपडे लवकर घाणही होत नाहीत. सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो खाण्यापिण्याचा.
त्यांच्यासाठी खरं तर एक मोठं आव्हानच असतं. खाण्याची प्रत्येक गोष्ट, प्रत्येक पॅकेट त्यांना इतक्या काळजीपूर्वक उघडावं लागतं आणि खावं लागतं की तसं केलं नाही तर ती गोष्ट उडून जाण्याची शक्यता असते. अर्थात कितीही काळजी घेतली तरी बऱ्याचदा त्यातल्या काही गोष्टी उडून जातात. असं होऊ नये यासाठी, अंतराळाला कचरा वाढू नये यासाठी अंतराळवीर पुरेपूर काळजी घेत असतात.